आपण पाहत आहात Satyadarshan News.
आजपासून पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची पुढील 5 वर्षासाठी अंमलबजावणी. पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची पुढील 5 वर्षासाठी अंमलबजावणी आजपासून सुरू होत आहे. या योजनेअंतर्गत 81 कोटीहून अधिक लाभार्थ्यांना अन्नधान्याचे मोफत वाटप केलं जाईल. नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेला पुढील 5 वर्षांसाठी मंजुरी देण्यात आली होती. केंद्र सरकारची ही योजना म्हणजे लाभार्थ्यांसाठी अन्नधान्य आणि पोषण सुरक्षा पुरवणारा ऐतिहासिक निर्णय आहे. अन्न सुरक्षा पुरवणारी ही जगातील सर्वात व्यापक मोहीम आहे. या मोहिमेवर 11,80,000 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना 5 किलो धान्य मोफत देण्यात येतं. कोरोना काळात जनतेला या योजनेचा मोठा लाभ मिळाला.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.